Hello friends, Delish Marathi किचनमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे सोलकढी. चला रेसिपीला सुरुवात करूयात. इथे आपण एक नारळ घेतलेला आहे, फोडून त्याचे बारीक तुकडे केलेले आहेत. दहा ते बारा कोकम आहे, ते मी चार तासासाठी भिजत घातलेले होते. तुम्ही बघू शकता छान असे मऊ पडलेले आहेत. कलरसाठी मी इथं बीट वापरणार आहे. तुम्ही पाहिजे तर हे स्किप करू शकता, पण जर बीट वापरलं तर छान कलर येतो, चवीत काही फरक पडत नाही. एक मिरची आहे, लहान आल्याचा तुकडा आहे, अर्धा चमचा जिरे आहे आणि अगदी चिमूटभर ओवा. आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं, बीट, आलं, मिरची, जिरे आणि ओवा हे सगळं मिक्सरला फिरवून घ्या. पाणी घालू नका, आधी नुसतंच फिरवून घ्या. आता त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी घाला आणि छान असं नारळाचं दूध काढून घ्या. तुम्ही बघू शकता आपण मिक्सरला छान असं बारीक करून घेतलेलं आहे. आता एका जाळीमध्ये एक कापड पसरून द्या आणि त्याच्यामधून आपल्याला हे जे मिक्सरला फिरवलेलं होतं ते गाळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं बारीक झालेलं आहे, नारळाचं दूध निघालेलं आहे. हे आपण गाळून घेऊ. आता आपल्याला हे छान असं पिळून काढायचं आहे आणि परत एकदा जो खाली गर उरतोय तो मिक्सरला ए आणखी एक ग्लास पाणी घालून फिरवून घ्यायचं आहे. दूध आपण काढलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता बीट वापरल्यामुळं मस्त असा कोकमचा कलर आलेला आहे. नुसतं कोकमचं पाणी वापरून सोलकढीला कलर येत नाही. तर आता आपण हे जे भिजवलेले आमसूल होते ते व्यवस्थित असे कुस्करून घेऊ आणि याचं पाणी आपण काढलेल्या नारळाच्या दुधामध्ये मिक्स करू. आता आपण याच्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि चवीपुरती साखर घालू आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तुम्ही बघू शकता अवघ्या दहा मिनिटांमध्ये आपली सोलकढी रेडी आहे. दुपारचं जेवण झाल्यानंतर उन्हाळ्यात ही सोलकढी जर पिलात तर तुमचं जेवण सहज पचून जाईल आणि पोटाला थंडावाही मिळेल. तर अशी ही सोलकढी आपली रेडी आहे. आता आपण याच्यावरती थोडीशी कोथिंबीर घालून देऊ आणि ग्लासमध्ये सोलकढी सर्व करू. ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझी रेसिपी बघितल्याबद्दल thank you so much.